नमस्ते सबको, आप सभी कैसे हो? Welcome to our channel. तो आप सभी का मैं अच्छे से स्वागत करती हूँ हमारे यूट्यूब में और हमारे चैनल में. तो आपसे हमें आपको बताना है कि मुझे पता है आप सभी भी बहुत खुश होंगे कि ये सुनकर कि मम्मा हमारे पास यहाँ पर आई है और हमारा तो खुशी का ठिकाना नहीं है इतना. मम्मा जब आई थी ना तो हम इतना ना मतलब इतने खुश थे ना. तो और अभी गायत्री भी, मतलब गायत्री पहले बहुत पापा से चिपकी पड़ी रहती थी, अब गायत्री भी बहुत खुश है. ये देखो, यहीं पे खेल रही है, हमारे पास ही है. और गायत्री अभी अभी सोकर उठी है और हमने इसको थोड़ा सा बाहर लाया है. तो हम भी यहाँ पे बाहर आए हैं थोड़ा सा घूमने के लिए, क्योंकि हम कब से अंदर बैठे थे, मम्मा से बात कर रहे थे. तो अभी मम्मा भी अंदर आराम कर रही है, दवाई ली है. और हम मम्मा के हम पप्पा ना मम्मा का अच्छे से ख्याल रख रहे हैं. रात भर पप्पा ना जागे रहते हैं मम्मा के लिए और दवाई अच्छे से टाइम पे देते हैं. और मम्मा की सबको चिंता होती है, पर आप सभी ना टेंशन मत लो. पप्पा ना अच्छे से ख्याल रखते हैं मम्मा का और अच्छे से दवाई भी टाइम से देते हैं, तो मम्मा जल्दी ठीक हो जाएगी, ऐसा प्रे करो.
आता आम्ही लास्ट आता जयूला तिकडून आणली जातात, त्यामुळं आता सर्वांना आम्हाला काय फार आनंद झाला आहे. आता मला काय, तर मला तर आनंद झालाच आहे, पोरांना पण फार आनंद झाला आहे. तुम्ही बघतायच त्यांना किती खुश आहे काय ती, कारण की मम्मा किती आजारी असली तर ती आमच्यापाशी पाहिजेच असं पोरांचं म्हणणं होतं. पण आता आता तिला पण आम्ही आणली आता इथं.
दादू बीमार था पहिले.
आता तिकडून आणल्यामुळं ती पण फ्रेश आता झालेली आहे आता. आणि इथं आता इकडचं वातावरणमध्ये पण ते सूट होऊन जाईल त्याला. आणि त्याच्या आईवडिलांकडून आणल्यापासून ती फ्रेश एकदम झालेली आहे, म्हणजे काही टेन्शन नाही, काही नाही. आणि आता काही असं विचार करण्यासारखं आता काही नाही. आता सर्व व्यवस्थित त्याला करून दिलेलं आहे. आता इकडचं पण हळूहळू आम्ही मॅनेज करू आता. आणि इकडचं पण ठीक झालं की मग त्याला काय मग असं विचार करण्याची काही गरज नाही आता. तसं डॉक्टरनी त्याला आरामच करण्यासाठी सांगितलेलं आहे, तसं ती आता सध्या आरामच करते आणि आम्ही आपलं हे पोरांना मी सांभाळते तसं. आणि पोरं पण कोऑपरेट करतायत मला. तसं पिल्लू आहेच, मला कोऑपरेट करते, चांगलं आहे. तर डॉक्टरनी त्याला सांगितले की असं कुठलाही डॉक्टर असं चिकन वगैरे काही सांगत नाही. त्याने मटनचं आणून त्याचं सूप बनवून त्याला त्यांना सांगितले आणि मासे, खेकडे वगैरे त्याला द्यायला सांगितले, जसं सांगितलं डॉक्टरांनी.
फूड.
हां, हेल्दी म्हणजे असे सी फूड सांगितले त्यांना. आणि आम्ही गावाकडं आहे, तर इथं कृष्णा रिव्हर आहे आणि कृष्णा रिव्हरमध्ये काय आहे की खेकडे आणि मासे मिळून जात आहेत. तर माझा भावाने आम्ही पकडण्याचा प्रयत्न करतो आहे सध्या. मला तर तसं काही गावणार नाही, पण भावाला चांगले गावतील, कारण की तो या ह्याच्यामध्ये सारखा वावरतो आहे. तर आम्ही त्यांना चांगले चांगले आणून घालण्याचा प्रयत्न करतो आहे आणि तुमच्या आशीर्वादाने ती आता ठीक झालेली आहे. आणि बरेच लोकांचे कमेंट येत आहेत की इथं आमच्या आसपासच कोण राहते ती. आता कसं आहे, एका गावात आम्ही राहिलो तरी आम्ही एवढ्या वर्षांनी इथं आलो आहे, तर आम्हाला सध्या तसं तर कोण ओळखणार नाही आणि कुणी जर पत्ता जरी विचारला तरी त्यांना सांगता येणार नाही, अशी परिस्थिती आहे. इथं कोणतरी म्हणले वरदराज कार्यालयाच्या शेजारी कोणतरी आहेत, पण आता त्यांनी तेवढाच ॲड्रेस टाकला की वरदराज कार्यालय. आता तिथं म्हणजे त्यांचा आडनाव वगैरे आम्हाला माहीत नाही, त्यामुळे आम्ही काही त्यांना म्हणजे तिथं काही जाऊ शकलो नाही किंवा भेटू शकलो नाही. तर तुम्ही काय त्याची चिंता वगैरे करू नका, तसं आम्ही त्याची काळजी वगैरे घेतो आहे. आणि कसं आहे, मला तर असे व्हिडिओ वगैरे काही जादा बनवता येत नाहीत, कारण की कसं आहे, असं कॅमेऱ्यासमोर बोलणं आणि तुम्ही लेक्चर देणे याच्यामध्ये फार डिफरन्स आहे. तसं मी बरेच लेक्चर्स वगैरे अटेंड करतो, या मुलांना शिकवतो, या आमच्या याच्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये मी बऱ्याच यांचे क्लासेस वगैरे घेतो, लेडीजपासून ते जवानपर्यंत घेतो. पण कसं असं एकट्याने बसून डिस्क्रिप्शन देणं आणि ते पण स्वतःच व्हिडिओ बनवणं याच्यामध्ये थोडं कसं हिचकिचाट राहतोच. आता जे यूट्यूबर आहेत त्यांना तर माहीतच असेल की काय असतं ते, पहिल्यांदा त्यांना पण असंच वाटलं असेल. तसं आम्हाला ते काय प्रोफेशनच आहे ते आमचं म्हणा ते, पण हे थोडी अलग दुनिया आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे ही जी मीडिया आहे, प्लॅटफॉर्म आहे, याला आपण दुसऱ्या भाषेत मोहमाया असं म्हणतो, कारण की याच्यावर कसं सगळंच खरं आहे असं नाही. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काही खरं कुठलं आणि खोटं कुठलं याच्यावर विश्वास ठेवणं फार.
आप सभी को मैं बताना चाहती हूँ कि मम्मा की ना इतनी बुरी हालत देख के ना एक मीना नानी है मेरी, वो आई थी मम्मा से मिलने के लिए।
मुंबई से आई थी.
हाँ, मुंबई से थी और इतने दूर से वो बिना गाड़ी के आई थी सिर्फ मम्मा को देखने के लिए और मम्मा से मम्मा का हालचाल पूछने के लिए। पहले तो हाँ, हमें लगा कि वो नहीं आएंगी, पर मम्मा को पूरा विश्वास था कि वो ना मम्मा की हालत देख के पक्का उनके पास आएगी। तो मम्मा ने बोला मेरे को कि जाके ना वहाँ पे जो मेन रोड होता है ना, वहाँ पे जाके उनका इंतज़ार करो, क्योंकि मीना नानी है ना मुझे अच्छे से मेरे को जानती है कि मैं कैसे दिखती हूँ और मेरी आवाज़ वगैरह सब उनको पता है मैं कैसी हूँ। तो वहाँ पे मैं पहले ना मेरे को नहीं पता था मीना नानी कैसी दिखती है, तो मैं मतलब मैं उनकी आवाज़ जानती हूँ, मतलब मैंने बस उनसे बातें की थी फ़ोन पे और कभी भी उनका फेस नहीं देखा था। तो वहाँ पे ना दूर ना एक बेंच थी जिस पे दो आंटी बैठी थी, उनमें से एक मीना नानी थी और मैं उनको पहचान नहीं पाई और मैंने उनको पहले देखा, फिर ऐसे दूसरे साइड पे देखने लगी, फिर उन्होंने मुझको पहचाना और बुलाया, "पिल्लू इधर आओ", ऐसे बोला। दूर बैठी थी थोड़ी सी, बहुत दूर बैठी थी, नहीं, हाँ, इतने ही पास में ही थी। तो उन्होंने बुलाया तो मैं गई भागकर और उनसे पूछा, उन्होंने बोला कि पिल्लू हो ना तुम? तो मैंने बोला हाँ, मैं पिल्लू हूँ। तो उन्होंने बोला कि ना मेरे को लेने आए हो ना, मम्मा ने भेजा है ना? मैंने बोला हाँ हाँ। आप मैंने पहले उनसे पूछा कि आप कौन हो? तो उन्होंने बोला मेरे को पहचाना नहीं, रोज़ तो बात करते हो। तो मेरे को पता चला कि रोज़ मैं मीना नानी से ही बात करती हूँ। फिर मैंने पैर छुआ और उनको घर में लाई और मम्मा ना फिर मम्मा इतनी खुश हुई ना, मम्मा उनको गले मिली और इतना मतलब इतनी खुशी हुई। और वो इतने दूर से मुंबई से आई है ना मम्मा के लिए, तो मम्मा रोने लगी, उनको गले मिलते ही रोने लगी। तो मीना नानी ने चुप कराया और अंदर बैठी। और मीना नानी सुबह सुबह आई थी <clears throat> 10 या 11 AM को और उन्होंने कुछ भी नहीं खाया था ब्रेकफास्ट। तो मम्मा ने ब्रेकफास्ट बना के अच्छे से उनको दिया और वो वहाँ पे मम्मा का हालचाल पूछा। मम्मा ने सब कुछ बताया, मैं ठीक हूँ। और जब वो बहुत रो रही थी ना, तो मीना नानी ने बोला कि अभी ठीक हो गई ना, रोना बंद करो, नहीं तो वापस बीमार हो जाओगी। तो ऐसे करके वहाँ पे मैं भी बैठी थी, दादू भी था, दादू ने भी पैर छुए। जब आ रही थी ना नानी, तो दादू बोला था मैं रेडी हो जाता हूँ फटाफट से, सबसे पहले मैं पे आशीर्वाद ले लेता हूँ नानी का। और नानी के साथ कोई और थी, कोई और नानी थी, पर मैं उनको पहचान नहीं पाई, पर मैंने उनका भी पैर छुआ और आशीर्वाद लिया, क्योंकि आप सभी के आशीर्वाद और मीना नानी के आशीर्वाद से, और जो मीना नानी के साइड में आई थी ना एक और नानी, उन्हीं सब के ना आप सभी के आशीर्वाद और मीना नानी के आशीर्वाद से मम्मा, हमारी मम्मी अच्छे से ठीक हो पाई है। और इतना मम्मा बोल भी पा रही है अच्छे से और मीना नानी से बहुत अच्छे से बात की थी आप सभी के आशीर्वाद से। और अब हम हमेशा हमारे पीछे अच्छा अपना प्रेम रखना और हमेशा हमें आशीर्वाद देते रहना, ताकि मम्मा हमेशा अच्छी रही, गायत्री भी अच्छी रहे।
हे मीना मावशी आहेत, त्या मुंबईमध्ये राहणाऱ्या आहेत ना, त्यांना काय की जसे जयू आजारी पडले तेव्हापासून त्यासुद्धा आजारी पडलेल्या, कारण की ते एकमेकासोबत म्हणजे त्यांचं मोबाईलवरती चालूच होतं बोलणं वगैरे. आणि जसं त्यांना कळालं की जयू पुढे व्हेंटिलेटरवर गेली आहे, तेव्हापासून त्या स्वतः एवढ्या आजारी पडल्या, त्यांनाच रिकवर होता होता एक 10 एक दिवस लागले असते. जसे त्या ठीक झाल्या तसं जयूला इथं भेटण्यासाठी त्या आल्या मुंबईवरून. आणि जसे ते इथं आल्या, पिल्लू घेऊन त्यांना आले होते, तर इथं आल्या आल्या जयूला फार आनंद पण झाला. मग इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की मीना मावशींनाच माहीत आहे की किती आनंद झाला आहे तिला. आणि त्याच्यामध्ये ती एकदम अजून सावरलेली आहे की हां, आपल्याला कोणतरी भेटायला आलं. ज्याला जवळचे नाही आले तरी ज्यांनी असं नातं जोडलेलं आहे ते जवळच्यापेक्षा जास्त इम्पॉर्टन्स आहेत. म्हणजे खरं नातं त्याला म्हणतात ना, जवळची माणसं थोडी लांबच जातात आपल्यापासून आणि जी लांबची माणसं आहेत त्यांना नातं कळतं काय आहे ती. मग ते काय करते, जवळ येण्याचा फार प्रयत्न करतात आणि ते अतूट नातं असतं. आणि एखाद्यानं जर लांबचं नातं जर एखाद्यानं जोडलं तर ते कसं आहे, एकदम असं घट्ट असतं ते. कारण की त्याला कारण पण असंच असतं, कारण की ते एकमेकांना इतकं समजून घेतात की मग ते कसे हळवे पण मनाचे असतात एकमेकांना ते. आणि असंच ते त्यांनी एक नातं जुळवलेलं, ते मीना मावशी म्हणून आहे ते. आणि त्यांचं सहकार्य पण चांगलं आहे की जेणेकरून त्याला मी ड्युटीवर गेल्यानंतर ते मीना मावशीचा फोन वगैरे असताना त्यांच्यात गप्पा गोष्टी करत आपलं फोनवर ते टाईमपास वगैरे करत होते आणि त्यांना कोणतरी बोलायला तरी पाहिजे त्यांना. आणि इथं ते एवढ्या लांबवरून भेटायला आले, त्यांचा आम्ही आभारच मानतो. इथं आम्ही त्यांचा पाहुणचार एवढा करू शकलो नाही, एवढीच खंत आहे आम्हाला, कारण की आमच्या पण घरची परिस्थिती अशीच आहे, त्यांनी बघितली असेल तर त्यासाठी आम्ही क्षमस्वी आहे.
आप सभी को ना मम्मा के बारे में बताने के लिए कि मम्मा कैसी है, मम्मा ठीक ठाक है कि नहीं, मम्मा के बारे में इंफॉर्मेशन बताने के लिए पप्पा आपको पता ही है, पप्पा ना कभी भी कैमरे के सामने कभी कुछ नहीं बोला था और नमस्ते या फिर आप मतलब कभी भी कुछ भी कैमरे में आते भी नहीं थे और मुंह भी नहीं दिखाते थे। बस गायत्री के साथ खेलते थे तो हम चुपके से रिकॉर्ड करते थे, बस उतना ही था। पर अब आप सभी को बताने के लिए कि मम्मा कैसी है, पप्पा बहुत दिन से, जब से मम्मा एडमिट ना तब से आप सभी को ना बताने के लिए ना पूरा मतलब ऐसे हमेशा आते रहते हैं और हड़बड़ी में आप सभी के लिए वीडियो बनाते हैं। तो अभी मम्मा ठीक हो गई है तो थोड़ा रिलैक्स होकर हम सभी आपके लिए वीडियो बनाते हैं। और आप सभी को अगर मम्मा के बारे में और चाहिए इन्फॉर्मेशन कि मम्मा अभी कैसी है और गहरी इन्फॉर्मेशन, जैसे कि मम्मा अभी क्या कर रही है, मम्मा क्या अभी कैसे ख्याल रख रही है अपने आप का, या फिर मम्मा अभी आराम कर रही है कि नहीं, या ठीक हुई है कि नहीं, तो ऐसे आप हमें कमेंट में बताना। हम आपके लिए बहुत सारे वीडियो बनाएंगे ताकि आप सभी जान सको कि मम्मा कैसी है। तो आप सभी पापा से पूछ लो और क्या इन्फॉर्मेशन।
माझ्यापेक्षा पिल्लू एकदम स्पष्ट आणि फ्लुएंटली ती बोलते, न कुठं अडकळता काय. तर आम्हाला विचार करावा लागतं की आम्ही काय बोलायचं, एखादा चुकीचा शब्द तर नाही निघत, कारण की हे प्लॅटफॉर्मच असं एखादा चुकीचा जरी शब्द निघाला तर लोक त्याचा उलटा अर्थ घेऊन जातात. त्यामुळं आम्हाला पण विचार होतो, पण पिल्लू अशी फटाफट फटाफट बोलते तर आम्ही पण त्यालाच बघत राहतो. पिल्लूनं कसे, पिल्लूची जी भाषा आहे त्याची एकदम जी पकड आहे त्याला आपण स्ट्रॉंग आहे त्याची ती. तर अजून काही अपडेट असेल तर आम्ही तुम्हाला कळवू नक्कीच, कारण की आता सध्या मी सुट्टीच घेतलेली आहे, त्यामुळे तुम्हाला थोडेफार व्हिडिओ बनवून टाकतो. नाही तर आम्ही आपल्या कामावरती गेल्यानंतर टाईमच भेटत नाही, सकाळ संध्याकाळ ते मग त्याच्यामध्येच व्यस्त राहावं लागतं. तर तुम्हाला अजून काही माझ्याकडून नॉलेज असं, म्हणजे मला तर असं बाकीचं काही विषयावरती येत नाही, पण चांगले माझ्याकडून जे मला अनुभव आलेले आहेत तर त्याचे ते अनुभव तुम्हाला शेअर करतो मी. तुमच्या काही कामी आले तर ते चांगलंच आहे. मला जसं टाईम मिळेल तसं मी एखादा व्हिडिओ बनवून टाकतो. तुमच्या कामी एखादं आलं तर ठीक आहे. माणसाने सगळ्याचं ऐकायला पाहिजे, ठीक आहे. आणि सगळेच ऐकून जे तुम्हाला चांगलं वाटतं तेच ठेवायचं, बाकी सगळं सोडून द्यायचं. बरोबर आहे का नाही? म्हणून देवाने दोन कान दिलेले आहेत आपल्याला, ठीक आहे. आपण कुठलं चांगलं आणि कुठलं वाईट ते घेऊ शकतो. आता सगळे बरेच यूट्यूबर असतात या बरेच संत कवी बरेच लोक असतात, ते काय करतात, तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगतात. काहींना पटतं, काहींना नाही पटत. ज्यांना पटतं ते आपल्याकडे ठेवतात. म्हणजे सर्वच गोष्टी पटतं असं नाही, काही गोष्टी पटतात तर ते एक ठेवायचं आणि जे पटत नाही ते दुसऱ्या कानाने सोडून द्यायचं. तसंच आहे, तुम्हाला काही चांगल्या गोष्टी माझ्याकडून जर मिळत असले तर मी पक्क शेअर करीन. कारण काय माहिती आहे का, टीचर जो असतो का नाही, जो मुलांना आपल्यापासलं जे ज्ञान आहे ते जर पुरं ज्ञान त्यानं दिलं नाही तर त्याला टीचर म्हणत नाहीत. कारण की आजा बेटा आजा. तर त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, जर टीचर काय करतो आजकालचं तुम्हाला माहीत आहे टीचर, तर टीचर काय करतो, ओ बेटा ये देखो, ये देखो रे, ये देखो, ये सोना है.
मैं भी नहीं दीदी, तो कितनी खुश है।
<laughs> ये तुम सोना है रे.
पहले तो कुछ भी बातें भी नहीं करती थी।
पहले मैंने बोला था, मैं बोला बेटी में मैंने बोला था.
अरे वही बोल रहा हूँ मैं कि अभी बहुत खुश है तुम, ठीक है.
गायू पहले बात भी नहीं करती थी, अभी बात
हाँ,
दीदी दीदी हूँ मैं, दीदी.
करना शुरू की है।
तुम दीदी हो ना, तो मैं कौन हूँ फिर?
मैं दीदी हूँ आप पप्पा.
मैं कौन? पप्पा, ये कौन है?
मैं
बच्चा.
हाँ ठीक है, मैं बच्चा हूँ।
बच्चा है बेटा. वो बताओ मैं कौन हूँ?
पप्पा ये मेरे पप्पा, ये मैं दीदी हूँ
हाँ, और आप मेरा बच्चा हो.
और ये पत्ता अच्छी पत्ता है ये, और
हाँ
कड़ी पत्ता नहीं है ना।
ये नहीं है, ये करी पत्ता नहीं है, ये पत्ता है, ये करी पत्ता, ये पत्ता है,
हाँ ठीक है. हाँ बेटा,
ये मेरा पत्ता है.
हम यहाँ पे रोज ना यहाँ पे
ये दही तोड़ा, ये हमने ये दे लिया, बच्चा का भूत ने खा
हाँ
हमारा ना यहाँ पे बड़ा सा ग्राउंड है, वहाँ पे इतने सारी ये ना यहाँ पे बहुत सारे ट्रीज लगे हैं ना, और यहाँ पे बहुत सारी प्लांट्स भी है, तो यहाँ पे
लिया.
इधर आ जाओ बेटा, बताओ बेटा क्या क्या हुआ.
फ्रेश एयर आती है ना, तो इसलिए हम मम्मा को रोज वॉक करने के लिए लाते
भी मैंने
हाँ
हैं।
अंकल की मैंने टीका नहीं, पर मम्मी ने मिंदी लगाया है,
ये क्या लगाया है बताओ? टीका लगाया है ना?
भगवान जी का लगाया है।
हाँ, ये थोड़ा सा लूज है बेटा ये.
दोनों.
हाँ, मैं थोड़ा सा बता के फिर ख़त्म कर देता हूँ बेटा, ठीक है.
आजकल मैं जब से मम्मा
मम्मा को भी अभी देना है ना खाना बना के, नहीं देना?
की हालत खराब है
कौन बनाएगा खाना बताओ?
मैं
ना,
हाँ बताओ बेटा, मैं बनाऊंगी.
बनाऊंगी खबर, मैं खबर बना ले दीजिए आपकी,
हाँ ओको, हाँ बोला कि मैं कौन खाना बनाएगी?
मैं बनाऊंगी तो.
हाँ मम्मी के लिए.
ठीक है.
मैंने पूछा रहा था.
अरे रुको.
मैंने पूछी रहा था ये पापा ये मेरी दिया दीदी है ये.
गायत्री ने कैमरा छीन लिया.
हाँ दीदी.
बच्चा है ये.
<laughs> कौन बच्चा है बेटा?
So thank you.
ये है.
अच्छा, ये जूते किसके पहन लिए?
Thank you.
हाँ.
So thank you, bye, take care, love you.
ठीक आहे. माझं काय अर्धवट राहिलं तर ते उद्याच्या ह्याच्यामध्ये. हा, मी सांगत होतो की एक टीचर असतो, तो मुलांना काय आजकालच्या ह्याच्यामध्ये आजकालचं वातावरण क्लायमेट असं झालेलं आहे, जो टीचर आहे स्वतःचं, जो टीचर स्वतःचं जे ज्ञान आहे ते मुलांना पूर्ण देत नाही, अर्धवट ज्ञान देतो आणि राहिलेलं क्लासमध्ये एक ट्युशन खोलल आणि त्या ट्युशनमध्ये देतो. म्हणजे पूर्ण तसं तसं आपलं काही नाही. माझ्याकडे जेवढं काही असेल, जे विचार आहेत म्हणजे जे चांगले आहेत वाईट आहेत, ते तुम्ही त्यातले चांगले घ्या आणि वाईट सोडून द्या, एवढंच आहे. म्हणजे एवढे स्टेट फिरलो आहे मी, त्यामधलं जे जे चांगले चांगले आहे ते तुमच्यापर्यंत मी शेअर करीन. तुम्हाला या तुमच्या मुलांना ते कामी येत असेल तर फारच चांगलं आहे. तर एनी अजून काही असे अपडेट असेल तर आम्ही तुमच्यासोबत पक्का शेअर करेन. आणि तुम्ही पण सर्वजण स्वतःची तब्येतीची काळजी घ्या आणि आपल्या आईबापाची सेवा करा. आणि कसं आहे, आपले चांगले विचार ठेवा, चांगले आचार ठेवा. आणि ह्या दुनियेमध्ये सर्वात सुखी माणूस कोण आहे, कोण असेल सांगा बरं? तर ह्या जगामध्ये सुखी माणूस तोच आहे, सुखी आणि श्रीमंत कोण आहे तर आरोग्य संपन्न ज्याचं शरीर आहे तो खरा सुखी माणूस आणि जीवनामध्ये आनंदित राहणारा. तर चांगले माझ्याकडे जे चांगले विचार आहेत ते तुमच्यापर्यंत मी शेअर करीन आणि तुमच्या काही कामी जर ते आले तर मला फार आनंद होईल. तर चला, अजून काही अपडेट असेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये जर टाईम मिळाला तर मी बनवतोच, कारण की सध्या जयू एवढे व्हिडिओ बनवणार नाहीत. एखादा ती बनवत असेल तर त्याला दिवसातनं एक बार मी मोबाईल देतो, अन्यथा मी त्यांना देत नाही. तर तुम्ही पहिल्यांदा तुमची काळजी घ्या, ठीक आहे. जसं तुम्ही आमची काळजी करत राहता तब्येतीची, तशीच आम्ही पण तुमच्या तब्येतीची काळजी करतो. कारण की जसं तुम्ही आमच्यावर प्रेम करता, आम्ही पण तुमच्यावर तेवढंच प्रेम करतो. तर ह्या जे आपलं नातं आहे त्याला असंच राहू द्या आणि मेन म्हणजे तुमचा आमच्यावरती आशीर्वाद असायला पाहिजे, ठीक आहे. आणि आम्हाला माहीत आहे की तुमचा आशीर्वाद आमच्यावरती आहेच, ठीक आहे, आम्हाला त्यात काही शंका नाही. आणि तुम्ही बघितलं असेल यूट्यूबवरती जेवढे पण आहेत त्यांचं थोडं वेगळं व्हिडिओ बनवण्याचं जे हे आहे तर टाईप्स आहेत आणि आमचं वेगळं आहे. आम्ही तुमच्या कुटुंबातलंच आहे, तुमच्या एक परिवारातलंच आम्ही सदस्य आहे. तर त्या हिशोबानेच आम्ही व्हिडिओ बनवतो की जे लहान मुलं पण पाहतील, ठीक आहे. आणि लहान मुलांनी पाहणं फार गरजेचं आहे. तसं मी जसा मला टाईम मिळेल तसं मी व्हिडिओ तुम्हाला चांगले आचार विचाराचे टाकत जाईन मी आणि जयूबद्दलचे अपडेट नक्की देईन. चला, bye, take care, good night.
Bye, love you, take Care.
Bye, love you. Take care.